हे तुम्हीच म्हणताय बर झालं पाच लाख दहा लाख पंधरा लाख का हा मुलूंचा पोपटलाल हा आरोप करतो काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी अनेक सामाजिक संस्थांनी मुंबई सह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं आपली पदरमोड करून त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं इथे आमचे सुनील राऊत असतील संदीप राऊत असतील आमदार हे सगळं मोफत करत होते इथे तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय तुमची लायकी आहे का आमच्या आरोप करण्याची आम्ही ज्या प्रकारचं काम, दो केला है है। काम का है? दोन अडीच वर्षात केलं या कोविड काळामध्ये अख्या देशामध्ये कुठे झालं नाही हा ईडीचं काम काय दोन पाच लाखाची चौकशी करणार हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात कोट्यावधी रुपयाचे शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्प बसतात हा मुलूंचा नागडा पोपटला गप्प बसतो जो अबलांच शोषण करतो हा जो आहे त्याचा मी काल प्रश्न विचारला विक्रांत बचाव घोटाळा विक्रांत बचाव त्या प्रकरणात जे पैसे गोळा केले कोट्यावधी रुपये त्याचं काय झालं कोर्टात जा काय सांगतोय इथे कोट्यावधी रुपयांनी गोळा केले क्राऊड फंडिंग विक्रांत बचाव आपल्याकडे पुरावे आहेत कोर्टात दिले पुरावे मॅनेज केले कोर्ट यांनी खालच्या कोर्टाने ना जामीन नाकारला हा आणि बाप आणि पोरगा परागांदा झाले भूमिगत झाले फरारी झाले ईडीला काही दिसत नाही मग फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी तो गुन्हा रद्द केला हिंमत होती ते चौकशीला सामोरं जायचं त्याचं युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून वदरींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन दे घेतलेल्या आहेत धर्मदा यादी जाहीर करावी देणगेदारांची या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले मग ती मेट्रो डेरी असेल मोतीलाल ओस्वाल असेल असे अनेक नाव आहेत त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्याने सांगावं युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यानेच मोहीम उघडली होती त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची हा काय आम्हाला सांगतोय याची लायकी आहे का याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची हा उलटा टांगून मारू झाला आणि मी पण सांगतो मग आमचाही बॉस बसलाय सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे लक्ष आहे आमचं आम्ही जाऊ ना आम्ही काय घाबरतोय काय आम्ही काय तुमचा काही डरपोक नाही डरपकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय असे डरपक आम्ही नाही जाऊ नंबर एक मी असेल माझे भाऊ असतील आमचे सहकारी असतील माझे कार्यकर्ते असतील उद्धव ठाकरे साहेब असतील रवींद्र वायकर असतील सुरज चव्हाण असतील किशोरीदा पेडणेकर जात आहेत किती काय तुम्ही आम्हाला त्रास आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे तुमच्यासारखी आम्ही आम्ही लढू करा कारवाई आमच्यावर किती काळ करणार आहात करा आमचा पक्ष फोडून झाला आता कारवाई करताय आम्ही घाबरत नाही येऊ ना हिंमत असेल तर समोर ये समोर ये आता आमच्याकडे पाच महिला आलेल्या आहेत या मुलूंचालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्याने आम्ही हजर करू पाच महिला एक मध्यंतरी प्रकरण आलं होत आता पाच महिला आलेल्या आहेत पण आम्हाला असं वाटतं की या या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये त्यालाही बायको आहे त्यालाही सून आहे हा कुटुंब आहे पाच महिला तक्रार द्यायला तयार आहेत या आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर आम्हाला चॅलेंज करतो याची लायकी काय कोण आहे हा महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेला आहेत पळून येत आहेत खेचून येत आहेत त्याच्यावर बोल आठ हजार कोटीचा अम्बुलन्स घोटाळा आहे त्याच्यावर बोल पाचशे कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे त्याच्यावर बोल अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल सत्तर हजार कोटीचा प्रधानमंत्री बोलले आहेत ना हसन मुश्रीफर बोल बोलतोय का या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल त्यातले सगळ्यात सगळे लाभार्थी जे आहेत ज्याने बीएमसी कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंदे गटामध्ये आहेत हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे त्यांचं केटरिंग आज वीस वीस पंचवीस पंचवीस कोट्या कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून बीएमसी कडून आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती एक केटरिंग सुरू आहे मिंदे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे त्याने बिलं काढली मग खिचडी वाटली नाही हा मुलूंचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे सुरज चव्हाणचा पार्टनर तला हा त्या व्यवसायातला आहे ना त्याला हात लावत नाही सुरज चव्हाण अटक केली तुम्ही अमेर घोले वैभव थोरात ती नावं जरा समजून घ्या मी काय सांगतो ती या घोटाळ्यातली सगळ्या ती नावं समजून घ्या कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केलाय राहत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका